नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta न्यूज.
दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या ढगफुटी पावसामुळे दौलावडगाव परिसरातील शेतपीक, शेती सिंचन साहित्य आणि नदीकाठच्या विहिरी, बंधाऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून प्रशासनाने तात्काळ नुकसान भरपाईसाठी प्रक्रिया सुरू केली आहे. आज सकाळपासून मंडळ अधिकारी ठाकरे, पंचायत समिती कनिष्ठ सहाय्यक शेख साहेब, महसूल अधिकारी वडगावे मॅडम, ग्रामपंचायत अधिकारी भागवत अनारसे, सहाय्यक कृषी अधिकारी शिवाजीराव सुबे तसेच दौलावडगावचे सरपंच भरत जाधव आणि उपसरपंच नंदकुमार फसले यांनी गावातील विविध शेतांची पाहणी करून नुकसानीचे पंचनामे करण्यास सुरुवात केली आहे. अधिकाऱ्यांनी शेतातील चिखल आणि काट्या कुपाट्यातून उतरून शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून घेतल्या. अनेक ठिकाणी पाण्याच्या तडाख्यानं जमिनी खरवडून गेल्या असून शेताचं रूपांतर नदी नाल्याप्रमाणे झालंय. सिंचनासाठी बसवलेले पाईप, मोटारी, विहिरी आणि बंधारे वाहून गेले असून मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालंय. शेतकरी मंडळींनी तात्काळ आर्थिक मदत आणि नुकसान भरपाईची मागणी केली आहे. स्थानिक प्रशासनाने पंचनामे पूर्ण करून अहवाल वरिष्ठांना सादर करण्याचं सांगितलं असून पीक विमा तसेच आपत्ती व्यवस्थापन योजनेतून मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. या पाहणीत गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडून मदतीची अपेक्षा व्यक्त केली असून नुकसानीचा अहवाल लवकर मंजूर करून मदत मिळवून देण्याची मागणी त्यांनी केली आहे. Tejwarta न्यूज नेटवर्कसाठी कासम शेख, दौलावडगाव, ASHTI.
मी शेतकरी ताज खान अकबर खान पठाण, दौलावडगाव, तालुका ASHTI, जिल्हा बीड येथे ढगफुटी दृश्य पाऊस झाल्यामुळे आमचे आतोनात नुकसान झालेले आहे. आमचं मूळ पीक सोयाबीन आहे. आमच्या 8-8, 9-9, 10-10 परसाच्या विहिरी बुजाल्या, पूर्ण सोयाबीन वाहून गेलं आणि आमचं ते मूळ पीक आहे. कांद्याला बाजार नाही आणि कांदा चाळीमध्ये पाणी शिरल्यामुळं पूर्ण कांदा आमचा भिजून गेला. तर मेहरबान सरकारनं आमचा शेतकऱ्याचा विचार करावा आणि तातडीची मदत द्यावी, हीच आमची शेतकऱ्याची विनंती आहे.
रखमा सुरेश थापे. इकती माझी जमीन वाहून गेली ना, सोपी नाही. इकती पवळण तेन मोटरान टाटरन तेन सगळं काही सुद्धा राहिलं नाही. शेतकऱ्याला लवकरची लवकर द्यावा. म्हणजे ही बंधारा वर असल्यामुळं खाली जमीन होती ना, वर बंधारा होता, त्याच्यामुळं एवढी नुकसान झाली माझी. अशी सरकारने काहीतरी त्याच्यावर हे करा, द्यावा पैसे.
पुढं जमीन पिकणार नाही म्हणून पुढे सुद्धा.
सारी पवळ.
दौलावडगाव तर हे आपली अतिवृष्टी झाल्यामुळे हे सगळं खड्डे पडले आणि वावरातून पाणी गेलं आणि विहिरींचं पण नुकसान झालं. विहिरी, पाईपलाईन, हा आपला हा मोटरा
इंजन गेले.
हा, आणि तरी सरकारने दक्षता घ्यावी याची.
तुमच्या बांधावर आलेत ना?
हो.
मग अजून काय दक्षता घ्यायला?
शेतकरी नामदेव निवृत्ती कोक.
इथं बंधारा असल्यामुळं आमच्या शेतात पाणी उलातलं. अतिवृष्टीचं पाणी भरपूर असल्यामुळं सारी शेती वाहून गेली.
बंधारा खाली होता.
बंधारा पहिली मोजणी खाली होती, नंतर ते वर घेतल्यामुळं हे नुकसान झालेली आहे.
पूर्ण झाडं गुंतली.
झाडं गोतून सारं पाणी वावरातून गेलं, नदीच झाली वावरात तयार.
थापे, दौलावडगाव. आमच्या अतिवृष्टीमुळं खूप नुकसान झालेलं आहे. आमच्यामध्ये केटीवर होता एक जवळजवळ 1 कोटी रुपयाचा केटीवर होता. तो नियमाने 100 मीटर खाली होता, पण दोन्ही नदीचे जॉईंट असल्यामुळं ते वरती घेण्यात आला ठेकेदारांनी आणि तिथे पूर्ण बाबळी ती गुंतून त्याला पूर्ण आमच्या नदीमधून मध्ये फुटल्यामुळं असं आमचं आतून नुकसान झालेलं आहे. तरी मेहरबान साहेबांनी याची दक्षता घेऊन याचं नुकसानीचं आमचा पूर्ण हे करावं.
काल जे ASHTI तालुक्यामध्ये जी ढगफुटी झालेली आहे, तर त्या ढगफुटीमधील एक गाव दौलावडगाव हे आहे. त्या दौलावडगाव गावामध्ये आम्ही तहसील कार्यालय शासनाच्या आदेशानुसार पंचनामे करण्यासाठी दौलावडगाव या ठिकाणी आलेलो आहोत. गावात आल्याच्या नंतर कोणाचे घरं पडलेले आहेत, कोणाचे सार्वजनिक पूल वाहून गेलेला आहे. ज्यावेळेस आम्ही शेतामध्ये आलो, आता सध्या शेतामध्ये स्पॉटमध्ये आहेत, त्या स्पॉटला सोयाबीन आहे. सोयाबीनमध्ये खूप म्हणजे असं सोयाबीन पूर्ण पसरलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी साचल्यामुळं खूप म्हणजे प्रमाणात नुकसान झालेले आहे. काही ठिकाणी विहिरी होत्या, विहिरीमध्ये पाणी, दगडं वगैरे सगळं गेल्यामुळं विहिरी चार चार, पाच पाच, सहा सहा परत ज्या विहिरी आहेत त्या पूर्ण बुजलेल्या आहेत. त्यानंतर बंधारे वगैरे, झाडे वगैरे आल्यामुळं बंधाऱ्यावरती झाडं जे असल्यामुळं आसपासला जी जमीन आहे ती खांदून गेलेली आहे. पद्धतीने सकाळी 8 वाजल्यापासून आज दिवसभर पंचनामे करणार आहोत आणि शासनाला रिपोर्ट करणार आहोत.
विहिरीचं आणि सोयाबीन.
विहिरीचं झालेलं आहे, सोयाबीनचं झालेलं आहे, त्यानंतर कांदा कांदा चाळीचं पण झालेलं आहे.
कांदा चाळ.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.